चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या ह- प्रभारी तथा परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक करिश्मा चौधरी यांनी सोमवारी धडाकेबाज कामगिरी करत साडेचार लाख रुपये किमतीची प्रतिबंधित सुगंधित तंबाखू जप्त केली. या कारवाईमुळे गुटखा माफियांचे धाबे दणाणले. जालना शहरात प्रतिबंधित गुटखा व तंबाखू मोठ्या प्रमाणात येत असल्याची ओरड होत असते. याला आळा घालण्यासाठी अन्न व औषध प्रशासन कमी पडले असून या कामी पोलीस यंत्रणाच पुढाकार घेत आहे. चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या प्रभारी तथा परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक करिश्मा चौधरी यांनी सोमवारी नवीन मोंढा भागातील काही गोदामात प्रतिबंधित सुगंधी तंबाखूचे साठे असल्याची माहिती मिळताच आपल्या सहकार्यासह नवीन दुपारी मोंढा भागातील खेरुडकर ट्रेडर्स तसेच रॉयल ट्रेडर्स व मोहन ट्रेडर्सच्या गोदामावर छापे मारून साडेचार लाख रुपये किमतीची प्रतिबंधित सुगंधित तंबाखू जप्त केली. याशिवाय एक चार चाकी वाहनही जप्त केले. या धडक कारवाईसाठी प्रथमच गॅस कटरचा वापर करण्यात आला.
अ, आम्हाला मिळालेल्या गुप्त माहिती मार् बात बातमीदारामार्फत अ, जालन्यातील नवी मोंढा भागातील अ, सुगंधित जर्दा व्यापारावरती छापा घेतला असता दोन ठिकाणी अ, अ, नामे खेरुडकर अ, कंपनी ट्रेडर्स आणि रॉयल ट्रेडर्स दोन्ही ठिकाणी सुग अ, सुगंधित जर्दा मिळून आला असून अ, अजून काही गोडाऊन्स असल्याची आम्हाला माहिती आहे आणि ती कारवाई सध्या चालू आहे.
साधारणतः किती रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे?
अ, सध्या तर एका सध्या ती प्रक्रिया चालू आहे, पण खेरुडकर अ, कडून अ, जवळपास अ, तीन साडेतीन लाखाचा माल जप्त केला असून एक ॲप आहे, छोटा ॲप जप्त करण्यात आलेला आहे.